सर्व देवी पांडुरंगापुढे नतमस्तक झाल्यावर धनसंपत्ती नाही मागायची. काय मागायचं? तर तुझा विसर न व्हावा, पावलं पावली तुझी आठवण माझ्या हृदयात राहावी आणि मी तुझा दास व्हावा. अरे भक्ती केली की मुक्ती मिळते आणि मुक्ती मिळाली की मोक्ष. म्हणून तर आलो वारीला.
Ram Krishna Hari.
Krishna Hari, Ram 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 Krishna Hari.
त्यांच्या पुण्या नाही गणना. अहो, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला सांगतो, आळंदीची सुद्धा पंचक्रोशी आहे आणि पंढरपूरची सुद्धा पंचक्रोशी आहे, तशीच त्र्यंबकेश्वरची सुद्धा पंचक्रोशी आहे. आणि त्या पंचक्रोशीची प्रदक्षिणा म्हणजे कुठली? ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा. मग ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करीत असताना कुठं लहान लहान मुलं होती ही निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई ही चार भावंडे जी आहे ना, लहान लहान होती त्यावेळेपासून ते काय करत होते? प्रदक्षिणा मारायला गेले होते. कुठं? ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा. आईवडिलांचे संस्कार. मग संस्कार काय सांगतात त्या वाटचालीला आम्ही चाललो पाहिजे. पण हे ज्या वेळेला ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा मारत होते त्यावेळेस तिथं कोण आहे? त्र्यंबक ईश्वर.
राम कृष्ण हरी, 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 राम कृष्ण हरी. हो हो.